बातमी आहे भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत. मराडेपाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य मंदिर उभारले आहे. त्याच निमित्ताने या ठिकाणी भव्य लोकार्पण सोहळ्याचे कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. 14 मार्च पासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणे कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे. 17 मार्च रोजी शिवजयंती या दिवशी लोकार्पण सोहळा हा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तसेच अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी मराडेपाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या परिसरात सुरू असलेल्या कार्यक्रमांना भेट दिली.
शिवक्रांती प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं हे पहिलं मंदिर या प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू चौधरी आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय उत्कृष्ट अशी ही कलाकृती या ठिकाणी केलेली आहे. कलाकृती असं मी म्हणणार नाही, खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या नाही देशाच्या जनतेला ज्या व्यक्तिमत्वाच्या विचाराची प्रेरणा मिळाली पाहिजे ती प्रेरणा आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये निर्माण करण्याचं काम राजू चौधरी यांनी केलं. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारून येणाऱ्या तरुण पिढीला निश्चितपणाने योग्य दिशेने जाण्यासाठी मार्गदर्शन या ठिकाणी आल्यानंतर मिळणार आहे. परवा सोमवारी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री हे या ठिकाणी येणार आहेत. बुधवारी जेव्हा ते माझ्याकडे आले होते 12 तारखेला, त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की सकाळी 10, 10:15ला आम्ही या ठिकाणी पोहोचणार आहोत. हेही एक भाग्य आहे. मराडेपाड्यासारख्या एका छोट्याशा गावामध्ये मुख्यमंत्री येणं याचं एकमेव कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची ही प्रेरणा आहे म्हणून राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत. हा राजू चौधरी यांचा गौरव नाही तर खऱ्या अर्थाने हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या प्रेरणेच्या माध्यमातून येणाऱ्या भावी पिढीला मिळणारं जे मार्गदर्शन आहे त्या मार्गदर्शनाच्या विचाराची प्रेरणा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी तमाम जनतेला आवाहन करीन की 17 तारखेला सोमवारी या ठिकाणी आपण येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांची विचाराची प्रेरणा या ठिकाणून घेऊन जावी.